सोलापूरचे कट्टर शिवसैनिक अतुल राजे भवर यांनी नारायण राणे यांना जाहीर इशारा दिलेला आहे. नारायण राणे, तू प्रोटेक्शन सोडून बाहेर ये, तुला तुझी अवकात दाखवतो, असा इशाराच त्यांनी जाहीर दिलेला आहे. त्यांनी नेमकं राणेंना काय म्हटलं आहे तो संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया.
आणि नारायण राणे, तुझ्या तोंडून ही भाषा शोभत नाही. तू काय म्हणला काल की एकेकाला मी ठेचून ठेचून खलास करेन. अरे खलास करण्याची भाषा कोणाला करतो तू? नारायण राणे, तू एक खासदार आहे. महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री बनवला बाळासाहेब ठाकरेंनी तुला, आणि त्यांच्याच मुलाला तू अडवण्याचा प्रयत्न करतो. खाल्लेल्या मिठाला लात मारणारा नारायण राणे तू, तुझं पोरग बेवडं निल्या राणे. तुम्हाला वाटत असेल की आम्ही पोलीस प्रोटेक्शन करून धमक्या देऊ, दादागिरी करू. तुझ्या जर दम असेल नारायण राणे, निल्या राणे आणि नित्या राणे, पोलीस प्रोटेक्शन जरा बाजूला सारा तुम्हाला दाखवतो की तुमची अवकात काय या महाराष्ट्रामध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नारायण राणे यांनी कोकणाचं नाव बदनाम केलं आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.